अधिकारी म्हणाले, मामा ते काय सांगू नका, तुम्ही या पत्राला आताच्या आता उचलायच्या आणि तीन किलोमीटर लांब नेऊन त्या डोंगरात नेऊन टाकायच्या. ठीक आहे म्हणले बाळूमामा. मामाने आपल्या सेवेकरांना सांगितलं, साहेबांना घोंगडे टाका बसायला, चहा पाणी करा. आणि बाळूमामा त्या पत्रावळीच्या ढेगासमोर जाऊन उभे राहिले. तर मामांनी काय केलं, बाळूमामांनी त्या वायुदेवाला आवाहन केलं. बाळूमामा म्हणले, हे वायुदेवा, मी आलेल्या भक्तांना भाविकांना महाप्रसाद वाढू, काय पत्रावळ्या उचलू, तुझं तू बघ म्हणले बाळूमामा काय करायचं ते. बाळूमामांनी त्या वायुदेवाला सांगितलं, तुझं तू बघ काय करायचं ते. असं म्हटल्याबरोबर मोठं वारं त्या ठिकाणी सुटलं, वावटळ उठली. जशी ती वावटळ आली तशी त्या पत्रावळीच्या ढेगात शिरली. त्या वाऱ्याने संपूर्ण त्या पत्रावळीचा ढीग उचलला आणि तीन किलोमीटर लांब नेऊन त्या डोंगरामध्ये पत्रावळ्या टाकल्या. जसं साहेबांनी बघितलं की क्षणामध्ये बाळूमामांनी आज्ञा केल्याबरोबर संपूर्ण पत्रावळीचा ढीग त्या वाऱ्याने उचलून तीन किलोमीटर लांब नेऊन टाकला. तसं त्या अधिकाऱ्यांनी बाळूमामांचं पाय धरलं. चुकलं म्हणलं माझं, मी तुमचं सामर्थ्य ओळखलं नाही. बाळूमामांनी त्या अधिकाऱ्यांना उठवलं आणि सांगितलं, तुम्ही सरकारी माणसं, तुम्हाला जसं आदेश येईल तसं तुम्ही वागणार. पण बाळूमामा म्हणाले, ज्यांनी माझ्याविषयी तक्रार केली, ज्यांनी माझ्याविषयी खोटी तक्रार केली, त्याची म्हणले माझे सात पिढीची गाते म्हणले बाळूमामा. बाळूमामांनी सांगितलं, जो कोणी माझ्या छबिना सोहळ्यामध्ये विघ्न आणेल, फूट पाडेल, त्याला मी यमपुरी दाखवून मामांनी सांगितले. तर आपण या ठिकाणी बघू शकता, साक्षात वायुदेवाला बाळूमामांनी आवाहन केलं आणि तो पत्राचा ढीग क्षणामध्ये उचलून तीन किलोमीटर लांब नेऊन टाकला. तर बाळूमामांनी सांगितलं, ह्या जगातली ह्या जगातली उभी झाडं एकाच वेळीच पेटतील, त्या दिवशी मी नाही म्हणून समजा, नाहीतर तुम्ही मला जगातनं कुठूनही हाक मारा, मी तुमच्या पायाच्या टाचेखाली बाळूमामांनी सांगितले. बाळूमामांनी सांगितले, ह्या शेळ्या मेंढ्या तुम्हाला जोपर्यंत सांभाळता येईल तोपर्यंत सांभाळा. तुम्हाला जेव्हा ह्या शेळ्या मेंढ्या सांभाळता येत नाही त्या ह्या शेळ्या मेंढ्या त्या आदमापूरच्या डोंगरात नेऊन सोडा. त्या आदमापूरच्या डोंगरातल्या जर दगड धोंड्यांनी ह्या शेळ्या मेंढ्या नाही राखल्या तर बाळूमामाने अशी मिशोता देऊन सांगितलंय की बाळू धनगर या जगामध्ये नाव सांगणार नाही. तर असा हा खूप मोठा महिमा बाळूमामांचा आहे. आपण या ठिकाणी जोपर्यंत हा बाळूमामांचा पालखी सोहळा आहे तर ह्या शेळ्या मेंढ्यांची सेवा करा, त्यांना चारा द्या, पाणी द्या. ह्या मेंढी माऊलीच्या आशीर्वादानं आपल्याला काही कमी पडणार नाही, असा हा खूप मोठा महिमा बाळूमामांचा आहे. त्याच कोल्हापूर जिल्ह्यामध्ये बाळूमामांचे एक भक्त बापूसाहेब मगदूम म्हणून होते. त्या बापूसाहेब मगदुमांच्या गावामध्ये बाळूमामांचा मुक्काम होता. आणि बापूसाहेब मगदुमांना समजलं ते बाळूमामांचा मुक्काम आपल्या गावामध्ये आहे. जवळजवळ मोठं कुटुंब होतं त्यांचं बापूसाहेब मगदुमांच्या गावामध्ये. सात एकर शेती होती, मोठा वाडा होता, एकत्र कुटुंब. पण त्या शेतामध्ये काय पिकत नव्हतं. घरातली माणसं आजाराने वेढलेली होती, अतिशय बिकट परिस्थिती त्यांची चाललेली होती. मग ते बाळूमामांच्या तळावर ते गेले, मामांचं दर्शन घेतलं आणि मामांचं दर्शन घेतल्यानंतर
लाईट गेली का काय? लाईट जाते.
हॅलो तर बाळूमामांचं दर्शन घेतलं त्या बापूसाहेब मगदुमांनी आणि त्यांनी सांगितलं, मामा माझ्या अशी अशी अडचण आहे, घरामध्ये माणसं आजाराने वेढलेली आहेत, शेतामध्ये काय पिकत नाही. मामांनी सर्व ऐकून घेतलं आणि त्यांना सांगितलं, उद्या सकाळी मी तुमच्या घरी येईल, त्यावेळेस काय असेल ते बोलू. दुसऱ्या दिवशी सकाळी बाळूमामांनी आणि बाळूमामांनी काय केलं, आपल्या सेवेकराला बरोबर घेतलं आणि त्या बापूसाहेब मगदुमांच्या घरी गेले. हॅलो, त्या बापूसाहेब मगदुमांच्या घरी गेले बाळूमामा. घरी घरी गेल्यानंतर बाळूमामांचं चहा पाणी झालं आणि बापूसाहेब मगदुम आणि बाळूमामा त्या बापूसाहेब मगदुमांच्या शेतामध्ये गेले. सात एकर शेती होती. त्या शेतामध्ये गेल्यानंतर बाळूमामांनी त्या सात एकर शेतीला असे तीन इडं मारलं आणि सूर्य उगवतो त्या दिशेला बाळूमामा खाली बसले. आणि बाळूमामांनी काय केलं, त्या शेतातली तीन मोठी माती खाल्ली. बाळूमामांनी त्या बापूसाहेब मगदुमांच्या शेतातली तीन मोठी माती खाल्ली. मामांच्या बरोबर एक सेवक सेवेकरी होता. त्यावेळेस बाळूमामांना म्हणाला, मामा तुम्ही काय लहानपणी माती खाल्ली नव्हती काय, तुम्ही आता माती खाताय? त्यावेळेस तो बाळूमामा काय म्हणाले त्या सेवेकराला, अरे हे तीन मोठी माती खाऊन ह्या रानामध्ये काही कर्मबीजाचं होतं ते मी दूर केलं, इथून पुढे ही माती जमीन उदंड पिकल. आणि खरोखरच कालांतरानं त्या शेतामध्ये चांगलं पिकू लागलं. घरामध्ये माणसाची काही आजारांनी वेढलेली होती बापूसाहेब मगदुमांच्या, ती माणसं सर्व बरी झाली. आणि काही दिवसांनी त्यांनी काय केलं, त्या शेतामध्ये गुळाचं गुऱ्हाळ चालू केलं. गुऱ्हाळ चांगलं चाललेलं होतं आणि एके दिवशी त्या गुऱ्हाळाला आग लागली.
बापूसाहेब मगदूम तालुक्याच्या गावाला कामानिमित्त गेलेले होते. गडी माणसं ते गुराळाची आग विझवत होते, पण आग विझवत होती आणि त्यांची पत्नी घरी होती. त्या बापूसाहेब मगदुमांच्या पत्नीने काय केलं, हात जोडले आणि बाळूमामांचा दावा केला. त्यावेळेस बाळूमामांची बकरी त्यांच्या गावापासून पन्नास किलोमीटर लांब त्या कागल तालुक्यामध्ये होते, कोल्हापूर जिल्ह्यामध्ये. बाळूमामांनी आपल्या अंतर्मनाने त्यांची हाक हाक ऐकली आणि बाळूमामांनी आपल्या खांद्यावरचं घोंगडं असं वर हवेत टाकलं, वरती घोंगडं पेटलं होतं आणि पन्नास किलोमीटर लांब त्या बापूसाहेब मगदुमांचं गुराळ विझलं होतं. त्या ठिकाणी पन्नास किलोमीटर लांबवरच ते गुराळ विझलं होतं आणि वरती बाळूमामांची घोंगडी जळून खाली पडलेली होती. तर आपल्या भक्ताच्या हाकेला धावून येणारा देव म्हणजे बाळूमामा आहेत. अशा प्रकारे त्या बापूसाहेब मगदुमांचं पन्नास किलोमीटर वरती आग लागलेली बाळूमामांनी विझवली. दोन दिवसानंतर बापूसाहेब मगदुमान आणि त्यांची पत्नी मामांच्या दर्शनासाठी मामांच्या तळावरती आले आणि ते सांगू लागले, मामा दोन दिवसापूर्वी आमच्या गुरुवाला आग लागली होती, पण आग काय विझत नव्हती, तुमचा धावा केला आणि आग विझली. बाळूमामा हसले आणि मामांच्या बरोबर जे सेवेकरी होते ते बापूसाहेब मगदुमांना त्यांनी सांगितलं की दोन दिवसापूर्वी बाळूमामांनी दुपारच्या वेळेला आपल्या खांद्यावरचं घोंगडं वर टाकलं होतं आणि वरती घोंगडं पेटून खाली पडलं होतं. आणि त्यावेळेस त्यांना समजलं की बाळूमामांनीच आपली गुराळाची आग लागलेली विझवली म्हणून. तर अशा प्रकारे भक्तांच्या हाकेला धाव येणारे देव म्हणजे संत सद्गुरू बाळूमामा आहेत. तुम्ही दुसरं काय करू नका, बाळूमामांचं नाव घ्या, कुठलंही काम करा, हे काम करत असताना फक्त बाळूमामांचं नाव मुखामध्ये घ्या आणि काम करा, तुमचं काम हे शंभर टक्के त्या ठिकाणी होणार आहे. या ठिकाणी कोणी पाऊस आला असेल तर मंडपात बसून घ्या, थोडंसं जरा. हॅलो पुजारी, प्रसाद झाला असेल तर आपण आरती उरकून घ्यायची का? तर असा हा खूप मोठा महिमा बाळूमामांचा आहे. आपण सर्वांनी या ठिकाणी जोपर्यंत बाळूमामांचा मेंढी माऊलीचा मुक्काम आहे तर ह्या मेंढी माऊलीला चारा पाणी द्या आणि त्या मेंढी माऊलीची सेवा करा.
ते उद्याचा मुक्काम कुठे सांगतो ना. उद्याचा मुक्काम उद्याचा.
बोला बोला बाळूमामांच्या नावाने जय बाळूमामा. चला मेंढके बंधू, सर्वांनी देवाच्या समोर बसून घ्यायचंय. बस बस पुढे जाऊ. तुम्ही दोरीच्या बाहेर बसायचंय, दोरीच्या बाहेर बसायचंय, दोरीच्या बाहेर बसा.
मेंढकेवर
उद्याचा मुक्काम सांग.
दोरीच्या बाहेर बसा,
उद्याचा मुक्काम सांग की नाही का?
शूटिंग चालू आहे का?
हो चालेल.
दोरीच्या बाहेर बसायचं भाविकांनी त्या ठिकाणी सेवेकरी बसणार आहेत.
उद्याचा हा
झालं फायनल झालं का कारवानीचं? कारवानीचं फायनल बोलून झालं का? फायनल बोलून झालं का?
बोल. झालंय बोलणं पण अजून नाही का काही बोलून आरती झाले.
आता यायला पुकर की.
हा चालतंय चालतंय.
हॅलो.